मिरजेत ड्रेनेज योजना आणि रस्त्याची कामे रखडल्यामुळे राष्ट्रवादीकडून रास्ता रोको इशाऱ्यानंतर आयुक्तांची पाहणी. मिरज शहरातील प्रभाग 5 मधील वखारभाग परिसरात ड्रेनेज काम गेले 12 वर्ष रखडले आहे. ड्रेनेज कामामुळे गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी असणारे खराब रस्ते केले नसल्यामुळे या भागातील नागरिकांना याचा त्रास होत आहे. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे चंद्रकांत मैगुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सोमवारी वखारभाग परिसरात रास्ता रोको करण्याचा इशारा देण्यात आला होता. या पार्श्वभूमीवर आयुक्त सत्यम गांधी यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट दिली आणि आंदोलन करणाऱ्या पदाधिकारी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार इद्रिस रायकोडे यांच्यासोबत चर्चा केली. पावसामुळे या ठिकाणी काम रखडले आहे. पाऊस थांबल्यानंतर कामाला सुरुवात करण्यात येईल आणि त्यानंतर 2 महिन्यात हे काम पूर्ण केले जाईल असे आश्वासन यावेळी देण्यात आले. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सदरचे आंदोलन स्थगित करण्यात आले. मिरजेच्या वखार भागात भुयारी गटार योजनेचे काम रखडल्यामुळे स्थानिक नागरिक आक्रमक झाले होते. यावेळी अनेक नागरिकांनी महापालिका आयुक्तांना चांगलेच धारेवर धरले.
नगरोत्थानमधनं भुयारी गटारीचं काम आपलं सुरू होतं. शेवटच्या टप्प्यात काम आले, पण शेवटच्या टप्प्यात काम आलेले असताना थोडंसं नैसर्गिक आणि तांत्रिक काही अडचणी उद्भवल्या. एक तर जिथं हे काम आहे वखारभाग मिरजेतला हा एरिया, इथं सगळे ब्लॅक सॉईल आहे, म्हणजे काळी माती आहे पूर्ण आणि 30-30 फुटापर्यंत 38 फुटापर्यंत खाली काळी माती आहे. आणि त्यामुळे काम करायला जाताना मग सातत्याने ते ढासळणं आणि पुन्हा पाऊस पडला तर मग 5-6 दिवस ते पाणी न निघणं, त्यामुळे ह्या कामाला विलंब झालेला आहे. आणि एक ना एक करत ह्या विलंब झाल्यामुळे त्याला लागून काही प्रश्न उद्भवलेले आहेत. जसं वेलचं काम आहे ते त्यात पाणी साचून राहत आहे, तेही काढायचा प्रयत्न आता सुरू आहे. 150-150च्या मोटारी लावून त्यातनं पाणी उपसा करतोय आपण, जेणेकरून काय होऊ नये. कारण आजूबाजूचे नैसर्गिक जे स्रोत आहे पाण्याचे, बोरवेल वगैरे, त्यातही आता पाणी प्रदूषित व्हायला लागलं. त्यामुळं म्हणून ते गांभीर्याने घेऊन त्याचाही विषय हाताळण्यात आलेला आहे. परंतु निसर्गाने जर साथ दिली तर शेवटी प्रशासनही माणूस आहे, आपणही माणसं आहोत. शेवटी निसर्गाने साथ दिली तर हे काम मात्र एक ज्या दिवशी पाऊस थांबेल आणि पुढं पाऊस पडणार नाही तिथनं एक 1.5 महिन्याच्या पर्यंतचा एक चांगला बार चार्ट बनवून त्या पद्धतीनं आता कॅलेंडरनुसार काम करायचं असं आता ठरलेलं आहे. त्यानुसार एक संयुक्त बैठकसुद्धा बोलवण्याची सूचना मी माननीय आयुक्तांना दिलेली आहे की बाबा यात MJP सुद्धा आहे ऑब्झर्वेशनला, ह्या कंट्रोलिंगसाठी आमच्या महापालिकेचे विभाग आहेत, प्लस मक्तेदार आहेत, मक्तेदाराचे पोट मक्तेदार असतील, त्या सर्वांची एक संयुक्त बैठक बोलावून त्यात तांत्रिक आणि नैसर्गिक ज्या काही अडचणी आहेत त्याची चर्चा करून व्यवस्थितपणाने एक 1.5-2 महिन्यासाठीचा आराखडा पूर्ण तयार करून त्यानुसार आता ते अंमलबजावणीसाठी करायचं अशा सूचना मी दिलेल्या आहेत.
नमस्कार. मिरज भुयारी गटरचं काम चालू असताना दुर्भाग्याने एक घटना घडली आहे, ज्यामुळे जे जुना मिरजचा लाईन होता ते ब्लॉक झाला आणि त्यामुळे या एरियामध्ये पाणीचा थोडा साठवण झाला. मिरज भुयारी गटर योजनेचं वर्क ऑर्डर 2013 साली दिलं होतं, परंतु काही कारणाने ते काम कंप्लीट होऊ शकलं नाही. मागच्या 6 महिन्यापासून कामात गती आला, बरेच ठिकाणी काम वगैरे पण कंप्लीट झाला, पण पाऊस न थांबल्यामुळे कामाची गतीमध्ये बरेच इश्यूज येतात. आमचा असा प्रयत्न होता की ऑक्टोबरपर्यंत ही योजना कंप्लीट करायची आहे, परंतु आपल्याला पण माहीत आहे की मागच्या 6 महिन्यापासून पाऊस थांबत नाही. पावसाळ्यात ड्रेनेजचं काम करणं, पर्टिक्युलरली इथे जसं 30 फीट, 5 मीटर आणि 6 मीटर जवळपास डेप्थ आहे. रायझिंग मेनचा सर्वात मोस्ट क्रिटिकल एरिया आहे आणि ब्लॅक कॉटन सॉईल आहे, त्यामुळे थोडा अडचण निर्माण होत आहे. मागच्या काही दिवसात पाऊस पडल्यामुळे इथे थोडा माटी वगैरे साचलं, त्यामुळे थोडं कामात अडचण आलेलं आहे. आता आमदार साहेबांसोबत व्हिजिटमध्ये आमचा असा प्रयत्न आहे की पुढचा जर 1.5 ते 2 महिना उन्हाळाच मिळाला, म्हणजे कुठलाही पाऊस वगैरे न पडताना दिवसभर आम्हाला ऊन मिळालं, तर आम्ही पुढच्या 1 ते 2 महिन्यात काम कंप्लीट करू आणि हे रस्त्याचे काम सुरू करू.